अरे भाऊ बस ना खाली. तुम्हाला मी माऊली म्हटलं बा त्यासाठी पहिले.
वा वा.
कमाल आहे बाई, कमाल आहे बाई, कमाल आहे बाई, कमाल आहे बाई. ऐकाव ते सगळं नवलच बाई. कमाल आहे बाई, कमाल आहे बाई. काल आमच्या गावात आली एक कमळाबाई.
कमलाबाई, कमलाबाई, कमला, कमलाबाई.
हे कमला आहे बरं, तुम्हाला कमळा ऐकू आला? हे कमला आहे. काल आमच्या गावात आली एक कमळाबाई आणि घराघरात भांडणं तिनं लावून दिले बाई.
वा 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 आहा. वा वा वा
कमाल आहे बाई, कमाल आहे बाई. आमच्या गावात आली एक हाती घड्याळ बांधून बाई.
वा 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 सर.
आमच्या गावात आली एक हाती घड्याळ बांधून बाई आणि अलाराम वाजायच्या आधीच झाकटीत उठून गेली बाई. कमाल आहे बाई, कमाल आहे बाई.
वा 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 सर. वा सर वा.
आमच्या गावात आता काही काही बाया तुम्ही सांगतो डब्यात बसून येतात आणि आता आपण कधी कधी पाहतो की इंजिनात बसून यावं लागतं एखाद्या बाबतीत. अरे आमच्या गावात इंजिनात एक बसून आली बाई. आमच्या गावात इंजिनात एक बसून आली बाई आणि एवढी देखणी असून तिचं लगन जुळत नाही.
वा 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 सलाम आहे. आहा.
कविता होते
पुन्हा पुन्हा घ्या, पुन्हा घ्या.
आणि ते इंजिनावाली बाई तुम्ही पाहायलाय.
कमाल आहे वा, कमाल आहे वा.
अरे वाघ डरकाळी फोडत आली गावात एक बाई. वाघ पाहिलं तुम्ही, वाघाचं चिन्ह लक्षात येते तुम्हाला. अरे वाघ डरकाळी फोडत आली गावात एक बाई आणि सारे पोरं सुना तिले कसे सोडून गेले बाई. कमाल आहे बाई, कमाल आहे बाई, कमाल आहे बाई. ऐकाव ते सगळं नवलच बाई. कमाल आहे बाई. आमच्या गावात सुना आल्या लपून छपून बाई.
वा.
चाळीस सुना आल्या. आमच्या गावात सुना आल्या.